ताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर आजचा विषय जो आहे तो माझ्या कामाबद्दल किंवा माझ्याबद्दल नाही आहे. आपण तो बोलूया नंतर. माझं काम हे मी ज्या कामासाठी आलेले आहे मुंबईला ते उद्यापासून चालू होणार आहे. आज थोडा उशीर झाला होता आम्हाला, त्याच्यामुळं दिक्कत झाली. आणि उद्या 10 वाजेपासून माझं आंदोलन आझाद मैदानावर चालू होणार. आत्ता मी ज्या विषयावर बोलणार आहे विषय <clears throat> मी वारंवार चाकणच्या रॅकेट चालवणाऱ्या बायकांबद्दल बोलत असते आणि मी वारंवार की ह्याच्यातनं बरेच जीव याच्या अगोदरही गेलेले आहेत, बऱ्याच महिलांचे संसार याच्या अगोदरही उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आत्ता जो विषय काल चाकणमध्ये घडला तो म्हणजे एका तरुणाने, ते नगरचे होते, तो कंपनीमध्ये कामाला जात होता आणि त्याची बायको एका गँगसोबत जोडल्या गेली होती. त्या गँगसोबत जोडल्यानंतर नायकरे नावाची बाई आहे चाकणमध्ये, संगीता नायकरे नावाची, ती समाजसेवेच्या नावाखाली, मी वारंवार सांगत असते, ती बाई समाजसेवेच्या नावाखाली लफडे चालवतीये, लफडे जुळवून देतीये. आत्ता ज्या रयत शिक्षण संस्थेच्या मॅडम माझ्यासोबत आलेल्या आहेत ना, तो विषय ज्या वेळेला मी त्यांना दाखवला की हा आमच्या चाकणचा आहे, बातमी आली काल तर, की त्या मुलाने गळफास लावून आपलं जीवन संपवलं. तर मी ती बातमी बघत होते आणि मग त्यांना मी दाखवली की बघा या बाईने घेतलाच एकाचा जीव म्हणून. कारण मी ज्या वेळेला चाकणमध्ये फोन केला त्यावेळेला काही लोकांनी सांगितलं की वानखेडे ताई ती नगरहून आलेले ते दोघंही नवरा बायको आणि जवळजवळ 1-1.5 वर्षापासनं ती बाई जी आहे त्या ज्याने जीवन संपवलं त्याचं, त्याची बायको हा सचिन वाघमारे नावाचा व्यक्ती होता जो RPI मध्ये काम करत होता आणि खूप फ्रॉड, खूप एक नंबर नालायक माणूस, एक नंबर लफडेबाज माणूस. तो तिथला नव्हता प्रॉपर, तोही कुठला तरी बीड वगैरे त्या साईडचा काहीतरी होता बहुतेक, काय मला वाटतं परभणीचा काहीतरी होता तो. आणि त्या माणसाने प्रचंड प्रॉपर्टी त्या ठिकाणी कमवली, कमवू देत त्याच्याबद्दलही वाद नाही, परंतु त्याने चुकीच्या मार्गाने कमवली. पोलिसांसोबत हातमिळवणी करून, म्हणजे आत्ताचे पोलीस नाही म्हणते मी, ह्याच्या अगोदरचे जे पोलीस होते, आत्ताचे जे पोलीस आहेत वाघ साहेब हे खूप चांगले आहेत, स्ट्रिक्ट आहेत, परंतु या अगोदरचे जे पोलीस होते त्या पोलिसांसोबत हातमिळवणी करून वाघमारेने बरीच मोहमाया संपत्ती जमवलेली होती आणि काम त्याचं दुसरं काही नव्हतं, त्याचं काम हेच होतं. आणि बऱ्याच म्हणजे एक ह्याच्या अगोदर कोणीतरी अर्चना म्हणून होती, तिलाही त्याने फसवलं होतं. आता ही महिला हिच्या म्हणजे हिला तर इतकं अति केलं ह्या महिलाचं, म्हणजे तिची संमती होती, परंतु त्याचा परिणाम असा झाला की त्या नवऱ्याला वारंवार टॉर्चर करणे, त्याला तुच्छ लेखणे, त्याला घाण घाण शब्दात शिवीगाळ करणे, किंवा तो नवरा असताना हा सचिन वाघमारे नामक इसम तिच्या घरी जाणे, ह्यांचे ते रिकामे चाळे आणि नवरा या सगळ्या गोष्टींना कंटाळून कारण ही संगीता नायकरे नावाची बाई जी आहे हिनं वारंवार त्या मुलाला फोन करून दम दिलेला होता. तो ज्या वेळेला सांगत होता बायकोला की त्या सचिन वाघमारेसोबतचं तुझं लफडं संपव, त्या माणसासोबत जायचं नाही, तर ती ऐकायला तयार नव्हती. ती उलट त्याला दम द्यायची की तुला निघून जायचं तर तुझा, मी त्याच्यासोबतच राहणार आणि मी इथेच राहणार. त्यामुळं अक्षरशः तुम्हाला सांगते की म्हणजे भयंकर परिस्थिती चाकणमधली झालेली होती आहे या लोकांमुळं. हा सचिन वाघमारे आणि त्याची टीम, ही संगीता नायकरे नावाची बाई त्याच्या टीममध्येच होती आणि बऱ्याच वर्षापासून यांनी हीच कामं त्या चाकणमध्ये केलेली आहेत. बऱ्याच जणांची संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे काल तुम्हाला सांगते, अक्षरशः त्या मुलाने आपलं जीवन संपवलेलं आहे. आणि या संगीता नायकरे नावाच्या बाईने अक्षरशः त्याने ज्या दिवशी गळफास लावून घेतला त्याच्या आदल्या दिवशी या बाईने त्याला फोन करून बोलून घेतलं तिच्या ऑफिसला आणि तिथे त्याला भयंकर दम दिला की बाहेरून पोट भरायला आलेला आहे, नीट राहा माझ्या, म्हणजे ही त्याची मानलेली बहीण त्या सचिन वाघमारेची संगीता नायकरे, माझ्या भावाला त्रास द्यायचा नाही, जर त्याला त्रास दिला ना, म्हणजे तिची ही भाषा सर्रास असते प्रत्येकाला, बाहेर पोट भरायला आलेले पोट भरे, तिची ही भाषा सर्रास, तिचे कितीतरी रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे की पोट भरे लोक ही पोट भरायला आलेली आहेत. अरे बाहेरचे जर तिथं येणार नाही तर तू काय गु खाशील बाई, तू काय खाशील? बाहेरचे तिथं आले, तुमच्या रूमा भाड्याने घेतल्यात त्यांनी, त्यांचं भाडं तुम्ही लोक घेताय आणि तुम्ही खरं तर तू पोटभरी आहे बाहेरच्यांच्या जीवावर, कारण तुझ्यासोबत जितक्या बायका आहेत त्यातली एकही प्रॉपर नाहीये, तिथली एकही स्थानिक महिला तुझ्यासोबत नाहीये, स्थानिक महिला तुझ्यासोबत जोडूच शकत नाहीये. तुझ्यासोबत जितक्या महिला जोडलेल्या आहेत ना तेवढ्या सगळ्या बाहेरच्या आहेत आणि तू सतत सतत बाहेरच्या आहेत, पोटभरे आहेत, बाहेरच्या आहेत, त्याच पोटभऱ्या बायकांच्या भरोश्यावर तू पोट भरती ना, त्याच बायकांना घेऊन तू लोकांच्या केसेस घेती, त्यांच्याकडे दाद केस घेती म्हणता येत ना, म्हणता येणार नाही, लफडे लफडे तू लोकांचे जुळून देते, नंतर परत ते लफड्यांचं नाही का माजवण करते आणि पैसे मिळवती, हे तुझं काम आहे. तर अशा पद्धतीमध्ये माझी वाघमारे साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्याचा मोबाईलचा CDR काढावा तुम्ही. त्याला अगोदरच्या दिवशी संगीता नायकर यांनी बोलवलं होतं, तुम्ही त्याचं लोकेशन बघा, त्या तिच्या ऑफिसला होता तो आणि या बाईने जवळजवळ अर्धा पाऊण तास तिच्या ऑफिसला होता. या बाईने त्याला भयंकर दम दिलाय. जितका तो वाघमारे त्याच्या आत्महत्येला कारणीभूत आहे तेवढीच ही बाईसुद्धा आहे. तुमच्याकडे त्याची चिठ्ठी आहे, ती दाबू नका, त्या चिठ्ठीमध्ये तिचं नाव असणार आहे. आज चाकणमधनं मला जवळजवळ 40 ते 50 फोन आलेले आहेत की त्या मुलाने चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत त्याचं हे संपवण्या अगोदर, आणि त्या चिठ्ठ्यांमध्ये या लोकांची नावं नमूद केलेली आहेत. त्याच्यामुळं वाघमारे साहेब, तुमच्याकडं त्या मुलाच्या आईने त्याची डेड बॉडी जोपर्यंत तुम्ही त्या सचिन वाघमारेला आणि त्या मुलाच्या बायकोला, म्हणजे सचिन वाघमारेला आणि त्या प्रियसीला म्हणजे मुलाच्या बायकोला उचलत नाही, तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करत नव्हते तोपर्यंत त्यांनी डेड बॉडी हातात घेतली नव्हती. त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही आत्ता माझं त्यांच्या कुणीतरी होते मला माहीत नाही, त्यांच्याशी बोलणं झालं, मुलाच्या जवळचे होते ते, की ताई त्या बाईवर सुद्धा कारवाई व्हायला हवी. तर माझी विनंती आहे तुम्हाला त्या बाईला सुद्धा सह आरोपी करा. आज जर असंच महाराष्ट्रात चाललं तर जगायचं कसं? एकतर हे गुंड प्रवृत्तीचे लोक असे वाढलेले आहेत, दुसरं म्हणजे ह्या अशा महिला असं करतायत, कुणीतरी पुरुष मंडळी येत आहेत, कुणाच्या तरी बायका लफडे करतायत बायकांसोबत, म्हणजे हे सर्रासपणे चालू आहे. दादागिरी, मारामारी म्हणजे भीतीच राहिली नाही, कुणाचीच कुणाला भीती राहिलेली नाही. तर हे कुठेतरी म्हणजे बरेच चाकणचे लोक वाट बघत होते हिच्यावर कारवाई व्हावी म्हणून आणि हिचं काहीतरी उघडं पडावं. तुम्ही तिच्या ऑफिसवर रेड मारा. खरं तर आता हे माझा व्हिडिओ गेल्यानंतर ती जागृत होईल. आत्ता मला या दाते मॅडमने सांगितलं, ज्या माझ्यासोबत आहेत ना रयत संस्थेतल्या, त्या मॅडम म्हटल्या ताई मी सुद्धा तिच्या ऑफिसला गेले होते, मला खरं तुमच्याकडे यायचं होतं, परंतु मला माहीत नव्हतं तुम्ही कुठं राहता, तुम्ही चाकणला राहता मला एवढं माहीत होतं, म्हणून मी चाकणला गेले आणि ते संगीताताईंचं ऑफिस कुठे आहे असं विचारलं, तर मला काही लोकांनी तिथं नेऊन दाखवलं. तिथं गेल्यानंतर मी तिला ओळखलं की ही तुम्ही नाही आहे म्हणून, परंतु असं झालं की मी आता आले होते, ह्या पण समाजसेविका आहे, तर चला मला इथनं मदत मिळेल म्हणून मी, तर त्या बायकांनी मला पहिले 5,000 रुपये भरायला लावले. म्हणले नाही आमची इथं 5,000 रुपये भरायचे पहिले. मी 5,000 रुपये भरले आणि त्याच्यानंतर या बायकांनी त्या समोरच्या व्यक्तीचा नंबरही माझ्याकडून घेतला ज्याने माझा विनयभंग केलेला होता. आणि अक्षरशः त्या लोकांनी, त्या बायकांनी त्या समोरच्या व्यक्तीला फोन केला, त्याच्याकडून पैसे घेतलेत की तुझ्या विरोधात एक महिला शिक्षिका आलेली आहे त्या मुख्याध्यापकाकडनं, आणि ती केस दाबली आहे, ती केस दाबली आहे. हा बेटा काय नाही बाबू, का रे? हा बाबू माझे लाईव्ह चालू, मी थोड्या वेळानं करू ना. तुम्ही स्वयंपाक केला का? अगं बाय बाय, बरं करते मी तुला. हां. आणि अशा पद्धतीमध्ये त्या म्हटल्या माझ्याकडनं 5,000 रुपये घेतले आणि मला म्हटले, मलाच फोन करून दम देत होत्या की तू त्या माणसावर केलेली केस मागं घे आणि कशाला रिकामे धंदे करते आणि तुला नोकरी करायची नाही का. म्हणजे त्या बाईकडनं पैसे पण घेतले, तिला दम पण दिलाय आणि परत म्हणजे तिला बरंच काय काय गलिच्छ बोलले की जे मी तुम्हाला आता इथं सांगू शकत नाही. म्हणजे हे सर्रास त्या बायकांनी लावलेलं आहे, सर्रास चाकणमध्ये. त्यांचा कुणीच नाही. ज्या वेळेला मी चाकणमध्ये होते ना त्या दबून होत्या, त्यांना माहित होतं की हिच्या जर हातात एखादं लागलं ना ही पार आपल्याला मी कधीच त्यांनी मला कितीतरी वेळा प्रयत्न केला की त्यांच्या गँगसोबत मी जोडल्या जावी, परंतु जे संस्कार नाही आपले किंवा जे माझ्या माझ्या रक्तातच नाही ज्या गोष्टी त्या मी करू शकत नाही आहे. तर अशा गोष्टी त्या बायकांनी केल्यात. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना, चाकणच्या ज्या कोणी महिला असतील ना त्यांना सुद्धा, की तुमच्यासोबत असं काही घडलेलं असेल तुम्ही जा पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना सांगा, तुमची दखल घेतल्या जाईल, एवढं लक्षात ठेवा. वाघमारे सरांना मी दुपारीसुद्धा कॉल केला होता आणि त्यांनी सांगितलं की वानखेडे याच्यातल्या कुठल्याही आरोपीला सोडल्या जाणार नाही, त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे आणि आता त्याचा काहीतरी PCR वगैरे घेतला आहे वाटतं त्यांनी. आणि त्याच्या म्हणजे जो मयत आहे त्याची बायको आणि याची ही लफडेखोर बाई, दोघांचं बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून चालू होतं. परंतु यांना खतपाणी देणारी ती नायकरेबाई, तिला पहिला अटक करा. नायकरेबाईच्या गँगमध्ये किती महिला आहेत त्या सगळ्या महिलांना अटक करा, त्या सगळ्या महिलांना अटक करा. ताई तुम्ही ना ऐका ना, तुमचं झालं असं बोलणं ना तर कट करा आणि या मला तुमचा चेहरा नाही दाखवायचा, फक्त नायकरेने तुम्हाला कसं काय केलं होतं ते सांगायचंय फक्त. हां, या लवकर. त्या फोनवर बोलतायत, त्या सांगतील बघा तुम्ही, त्या स्वतः सांगतील की कशी काय कंडिशन केली होती ती. असं त्यांनी कृत्य केलं होतं की त्या गेल्या होत्या त्या तिथे. म्हणजे हे किती भयंकर आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.
गळ्यात घाला.
नाही असू दे, असू दे, बस.
कोण?
नाही लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे माझं. तुम्ही कधी गेल्या होत्या नायकरच्या ऑफिसला? चालेल ना तुमच्याकडे केला कॅमेरा?
हो.
हां, कधी गेल्या होत्या सांगा.
9 ऑगस्ट 2023 मध्ये.
हां, काय केलं तिने पहिलं तुमच्याकडून, काय केलं?
तिने माझ्याकडून पहिली फी घेतली ₹5000 आणि मी म्हणले की मी मानवता अधिकाराचं काम करते, स्त्रियांना न्याय देते.
हां. हं.
आणि मला गेले तर न्याय द्यायला गेले, समोरच्या व्यक्तीला फोन केला, त्यांना बोलवलं, काय झालं त्यांचे सेटलमेंट मला माहीत नाही.
हं.
परंतु मला लगेच म्हटले की मिटून घ्या मॅडम. मी म्हटलं अहो तुम्ही CCTV footage बघा ना, तुम्ही महिलांसाठी काम करताय ना, मग माझा विनयभंग झालाय, माझ्यावर अत्याचार झालाय, तुम्ही CCTV footage बघा मॅडम जाऊन. CCTV footage बी पाहिले नाही आणि मिटून घ्या तुम्ही, मिटून घ्या मॅडम. आणि मलाच उलटं पालटं बोलल्या. मी तिथनं निघून आले. मग मी कोर्टात गेले.
तुम्हाला तुम्हाला तुमच्याकडून नंबर घेतला होता ना समोरच्या व्यक्तीकडून?
हो हो.
हां. आणि तिथल्याच एका व्यक्तीने तुम्हाला काय सांगितलं आणखी तुम्ही मला सांगितलं होतं कोण पुरुष मंडळी, त्याने काय सांगितलं होतं?
मला त्यांचं नाव नाही माहिती बरं का, आणि चेहराही आता आठवत नाही, कारण त्या गोष्टीला 1.5-2 वर्ष झाले.
हां.
ते म्हटले तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, तुम्ही कोर्टात जा, या बायांच्या नादी नका लागू म्हणले.
म्हणजे हा योगायोग आहे की ही अशी घटना घडली. मी ताईंना सांगत होते, ताई म्हणल्या ताई याच बाईने माझ्याकडनं सुद्धा 5,000 रुपये, म्हणजे अशा दररोज कितीतरी पीडित महिला त्यांच्याकडे येत आहेत की आम्ही तुम्हाला न्याय देऊ. त्यांची एक ब्युरोच आहे, गँग आहे त्यांची एक 10-15 महिलांची, की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. अजिबात नाही, पीडित महिलेकडनं पैसे घेतले जातात, तिच्याकडनं आरोपी व्यक्तीचा किंवा जो आरोपीचा नंबर घेतला जातो आणि त्याला कॉल केला जातो की ही महिला माझ्याकडे आलेली, काय करतो सांग, तू जर आम्ही तुझ्या विरोधात आंदोलन करणार किंवा आम्ही तुझ्या विरोधात असं करू किंवा तुला पोलीस स्टेशनला नाही का तुझ्यावर गुन्हे दाखल करायला लावू, त्याला धमक्या देतात. आणि मग तो व्यक्ती त्यांना की नाही काय लागत असेल ते घ्या आणि केस दाबा. मग आणि नंतर मग त्या महिलेलाच दम दिला जातो, जी पीडित महिला त्यांच्याकडे असते तिलाच. तुम्हाला
पावती सुद्धा दिली नाही म्हणा, पावती सुद्धा दिली नाही मला.
पावती देतच नाही त्या, त्यांच्या संस्थेचं काही हेच नाही.
हां.
आणि
मला आहे ना त्यांनी पावती सुद्धा दिली नाही ₹5000 घेतलेली. तोंडी असे हातोहात घेतले.
तिला तुम्हाला सांगते, मी ज्या ह्युमन राईट्समध्ये होते ना पहिली, तर काही कारणास्तव मी त्याचा राजीनामा दिला होता त्या संस्थेचा. मी त्या संस्थेचा राजीनामा दिल्यानंतर ही तिथे गेली आणि त्या लोकांनी घेतलं. आता ते काय संस्था आहे, जे येईल त्यांना ते घेतात.
हं.
त्यांनी तिला घेतलं संस्थेमध्ये, तिला पद वगैरे दिलं. त्याच्यानंतर तिला 6 महिन्यात त्यांनी काढलं. माझे काही संस्थेसोबत वाद झालेले नव्हते, माझी वैयक्तिक संस्था होती आणि मी त्या संस्थेला वेळ देऊ शकत नव्हते. माझी स्त्री शक्ती संस्था मी स्थापन केली त्यानंतर, म्हणून मी त्या सरांना सांगितलं की सर 2-2 माझ्याकडनं हँडल होणार नाही, त्यामुळे आता मी याचा राजीनामा देते. पण तिचं ज्या वेळेला त्यांनी नियुक्ती केली, नियुक्ती केल्यानंतर मला कळलं, मी सरांना फोन, म्हणजे मी मानले त्यांना भाऊच मानलेलं होतं, मग मी सरांना फोन केला. ते म्हणले ताई आता आपण तिला घेतलंय, कसं काढायचं बरं लगेच? बरं म्हटले ती जरा चुकीची असेल तर ती काहीतरी कांड करेल, आपण तिला काढून टाकू, म्हटलं हरकत नाही. आणि तिने खूप मोठं काहीतरी असं कांड केलं की तिची हकालपट्टी झाली. तिथनं हकालपट्टी झाली, मग दुसऱ्या मानवाधिकारमध्ये गेली. तिथनंही तिची दोन्हीही लेटर माझ्याकडे आहे, दोन्हीही मानवाधिकारचे, की हिच्या हकालपट्ट्याच झाल्या तिथनं पण. नंतर छावा संघटनेत गेली, तिथूनही तिची हकालपट्टी झाली. आता आणखी दुसऱ्या छावा संघटनेत गेलेली. म्हणजे ही कुठेही टिकत नाही, कुठल्याही पक्षाची लोक या बाईला तिच्यामध्ये त्या पक्षामध्ये घेत नाही. इतकी करामती, इतकी विचित्र बाई आहे नाही, काय सांगायचं तुम्हाला, की वय झालंय तिचं आता, नातवंड नातू मोठे झाले तिचे, पण तिचं काय तर काम थांबत नाही. पण मला असं म्हणायचं की कुठेतरी ह्याच्या अगोदर जे पोलीस होते ना, मला वाटतं बाबा कदम म्हणून, बाबा कदमांनी चांगली तिच्यावर कारवाई केली होती. त्याच्यानंतर ती म्हणजे माझ्यामुळेच केली होती. त्या काळात मी तिच्यावर ना भयंकर म्हणजे असंही तिला बसवली होती की नाही पाचर, की ती डायरेक्ट गायबच झाली होती. मलाही तिने खूप भयंकर त्रास दिलेला आहे त्या बाईने. आणि अक्षरशः मी ज्या वेळेला चाकण सोडलं, म्हणजे त्या माझे जे विरोधक होते त्याच्यामध्ये ही पण आहे, ही तर एक नंबरला आहे म्हणलं तरी हरकत नाहीये, कारण ह्यांचे कांड मी बाहेर काढायची ना, आणि त्याच्यामुळे यांना फार माझा त्रास व्हायचा की ही स्वतःही पैसे खात नाही ना आम्हालाही खाऊ देत नाही, गोरगरिबांना मी लुटू देत नव्हते. त्याच्यानंतर मग ह्यांनी सगळ्यांनी जे भ्रष्टाचारी आहेत, वाघमारे असेल, हे असेल, आणखी एक बाई तिथं आंदोलनं वगैरे माझ्यावर ज्या वेळेला खंडणीची केस झाली होती त्यावेळेला काय आंदोलनं, काय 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 किती त्रास, मला भयंकर त्रास दिला. त्याच्यानंतर माझ्या मुलींना सुद्धा त्रास द्यायला लागले होते. मग मी माझ्या मुलीचा डान्स क्लास वगैरे पण पिंपरीलाच होता, त्याच्यामुळे मग मी पिंपरीला शिफ्ट झाले. म्हणजे ते 3 ते 4 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर त्यांना मोकळं रान होऊन गेलं होतं चाकणमध्ये की आमचं आता आम्हाला कुणीच काय करणार नाही. पण कसं असतं, मी वारंवार सांगत असते की वरच्याच्या काठीला त्या आवाज नसतो पण त्याचा मार फार डेंजर असतो. आणि बघा आज त्या पण त्याच्यासाठी एका कुणाचा तरी जीव गेला हो, कुणाच्या तरी लेकरू गेलंय. आज त्या मुलाची आई म्हणजे किती त्रास असेल त्यांना. बरं इतका देखणा मुलगा तो बिचाराने, आणि हे जे एक आहे हे डुक्कर एक काय सांगायचं तुम्हाला, काळ्या ढेकळात टाकलं तर ओळखायला येणार नाही. काय बायका पण असतात तू, सोन्यासारखा संसार त्या बाईने उद्ध्वस्त केला त्या माणसाच्या नादी लागून. कशासाठी? हा मोठमोठ्या म्हणजे हे करतच होता. हा ब्लॅकमेल करणार, हा काळे धंदे करणार, हा त्या काय त्यांचं नाव आठवल्यांच्या फार जवळचा हा राष्ट्रीय नेता, हा फार काय बोलतात एका एका तासाला आठवलेंना फोन लावणार. आता कॅबिनेट मंत्री आठवले साहेब, त्याच्यामुळं साहजिक आहे ना घाबरणार लोक आणि दबून राहणार त्याला. हा जरी तिकडनं आलेला होता परभणीवरनं तरी लोक त्याला घाबरत होती. म्हणजे त्याचा त्यांनी इतका गैरवापर केला की महिलांचा तर इतका छळ केलेला त्यांनी त्या सचिन वाघमारेने की विचारायलाच नको. आणि त्यातमध्ये कितीतरी महिला म्हणजे घाबरून आहेत. मी म्हणते त्या महिलांनी बाहेर यावं आणि याच्यावर खरंच केस कराव्यात आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाघमारे साहेब, पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करेल की साहेब, ती संगीता नायकरे आणि तिचा पूर्ण ग्रुप आणि त्याचबरोबर आणखी कोण आहे त्याच्यामध्ये, आणखी पुरुष मंडळी आहेत, मला नावं येणार आहेत उद्या, या सगळ्या लोकांवर कारवाई करा. संगीता नायकरेच्या ऑफिसमधलं दप्तर उचला, किती महिलांना हिने फसवलं. त्या महिले तुमच्याकडनं घेतला होता का अर्ज लिहून? तिची एक पद्धत असायची, ते अर्ज लिहून घ्यायचा आणि 5,000 रुपये घ्यायचे महिलांकडनं. बऱ्याच महिलांनी माझ्याकडे तक्रार केलेली. तर
व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे तिने, आमचा व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे.
बघा, व्हिडिओ पण काढून घ्यायचा, नंतर तो तुमचा व्हिडिओ त्या माणसाला पाठवायचा. ही तिची पद्धत असायची. तुमचा व्हिडिओ करायचा, तुमचा जो आहे ना त्या माणसाला तो व्हिडिओ पाठवायचा आरोपीला की बघ माझ्याकडे ही बाई आलेली, काय करतो, मग त्यांनी सेटलमेंट करायची. असं हिचं घर आहे, त्याच्यावर चालतं, दुसरं काही नाही. ह्यांचे उद्योग काहीच नाही त्या महिलांचे आणि हिचे. तर हे सगळं बाहेर काढा वाघमारे साहेब, बाहेर काढा हे सगळं आणि हे कुठंतरी थांबवा. फार भयंकर आहे जे आहे ते. आणि तिचं नाव आहे, त्या मुलाने ज्याने जीवन संपवलं त्याने त्या महिलेचं नाव चिठ्ठीमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळं वाघमारे साहेब तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही दाबणारही नाही, मला माहिती आहे. तिच्यावर पहिली तुम्ही गुन्हे दाखल करा. तर असं हे कृत्य त्या महिलेने केलेलं आहे आणि नक्कीच याला आता कुठंतरी आळा बसेल असं वाटतंय. आता कुठंतरी आळा बसेल आता, तर हरकत नाहीये.
आणि माझ्या विषयावर मी थोड्या वेळापूर्वीच येईल लाईव्ह. Thanks ताई, आज ताई भेटलात. आपल्या लाईव्हचा निश्चित टाईम मला, माझ्या लाईव्हचा निश्चित टाईमच नसतो खरं तर. आणि मग असं होतं. आता उद्यापासनं पण म्हणजे उद्या दुपारी माझ्या आझाद मैदानावरनंच लाईव्ह असणार आहे. तर नक्की जे जवळपास असतील त्यांनी या आझाद मैदानावर. काय म्हणता, आत्ता वाचते कमेंट तुमच्या. नितेश जाधव धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय. मलगे, बाबासाहेब मलगे धन्यवाद. साईबडे खूप खूप धन्यवाद. चला हरकत नाही, रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमचे संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.